काल दिनांक 4/3/2025 रोजी नाशिक तालुका पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये चांदशी शिवार किंगस्टन क्लबच्या जवळ त्या रोडवरती म्हणजे पहाडावरती थोडं टेकडसारखं आहे, तिथे एक अनोळखी स्त्री जातीचा मृतदेह सापडला होता. तर आम्ही पोस्टमॉर्टम केलं. पोस्टमॉर्टममध्ये तिचं गळ्याभोवती फास आवळून ती मयत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्याचवेळेस आम्ही सदर महिला अनोळखी महिला कोण याच्यासाठी नाशिक शहरातील विविध पोलीस स्टेशनला आम्ही त्यांना माहिती दिलेली की असे असे आमच्याकडे एक प्रेत अनोळखी स्त्रीचं सापडून आलेलं आहे, तर त्याचा शोध म्हणजे तुमच्याकडे काय मिसिंग वगैरे दाखल आहे का ते कळवावं. त्यांच्या गुन्हे शाखेची पण आम्ही मदत घेतलेली. पंचवटी पोलीस स्टेशनचे एक हवालदार वाडकर आहे, त्यांनी आमच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे एक अशीच मिसिंग कंप्लेंट आहे, तिचा तपास ते करत आहे. मग आम्ही त्यांनी जे वर्णन सांगितलं ते बरंचसं त्या याच्याशी मिळतं जुळतं होतं. जे काही टॅटू वगैरे त्यांनी मार्क सांगितलेले ते मिळते जुळते होते. मग आम्ही त्याची खात्री केली तर तेच होतं. मग त्यांना सांगितलं जो कोणी फिर्यादी आहे त्या मिसिंगमधला त्यांना बोलवलेलं पोलीस तिकडे पोस्टमॉर्टमच्या इथे, तर त्या मुलांनी लगेच तिला आयडेंटिफाय केलं की ही त्याचीच पत्नी आहे म्हणून. असं मग अधिक चौकशी केली असता आम्ही काही तांत्रिक पुराव्यांची मदत घेतली. त्या तांत्रिक साधनांच्या याच्यावरून आम्हाला समजून आलं की हाच आहे म्हणून. चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूललेला आहे. त्यामध्ये आरोपी नामे विक्की राय यादव, वय 19.5 वर्षे, त्याला अटक केलेली आहे. त्यांनी तिचे पत्नीला अमृता कुमारी विक्की राय यादव हिला त्यांनी मारल्याचं त्यांनी कबूल केलं. चारित्र्याच्या संशयावरून हे झालेलं आहे. त्याला अटक केलेली आहे, त्याला कोर्टात हजर करत आहोत.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.